दोन दिवसांवर आलेल्या नवरात्र उत्सवासाठी बाजारात देवी मूर्ती दाखल झाल्या आहेत. मूर्तिकार या मूर्त्या रंगरंगोटीवर शेवटचा हात फिरवित आहे. दीड फुटापासून चार फुटापर्यंत मूर्त्या येथे उपलब्ध आहे. त्यांची किंमत पंधराशे पासून चार हजार रुपयांपर्यंत आहे. वाद्यावर स्वार झालेली अंबामाता, महिषासुराचा वध करणारी महिषासूर मर्दिनी, दुर्गा, सप्तशृंगी माता यांच्या आकर्षक मूर्त्या बाजारपेठेत उपलब्ध. साखरे, नाशिक.